असं परिस्थिती होती की एक वेळचं जेवण करणं आणि काम केल्याशिवाय जेवणच न मिळणं अशी परिस्थिती होती. कंपनीमध्ये पेंट्री बॉयचं काम केलंय, हाऊस हाऊसकीपिंगचं काम केलंय दोन हजार सतरा पर्यंत.
अरे बापरे. अरे बापरे.
दोन हजार सतरा नंतर आम्ही भाजीचा व्यवसाय चालू केला. ग्राउंड केल्यानंतर मला डाएटचा प्रश्न होता, शूजचा प्रश्न होता.
हम्म.
पूर्ण सर मला इतके चांगले मित्र मिळाले की त्यांनी मला शूज घेऊन दिला, वैयक्तिक स्वतः स्वतःच्या पैशाने शूज घेऊन दिला. डाएटला पैसे नसल्यामुळे स्वतः सर प्रत्येक जण कोणी डाएटला पैसे द्यायचे, कोणी स्वतः डाएट त्यांचं म्हणजे जेवढे ते स्वतःचे डाएट घेऊन यायचे ते त्यांच्याबरोबर माझं पण डाएट घेऊन यायचे. असं म्हणजे प्रत्येकाने सहकार्य केल्यामुळे मी आज सक्सेस झालोय असं मला वाटतंय.
अच्छा. क्या बात. एम पी एस सीची तयारी करायची आहे आणि त्यातून पी एस I व्हायचं आहे, वर्दी मिळवायची आहे, परंतु आर्थिक अडचण आहे, फीज परवडत नाही. अंगावरती गुलाल उधळून आई वडिलांची मान उंचावायची आहे, परंतु काय करावं सुचत नाही. आता काळजी नसावी. शेकडो पी एस I तयार करणारी महाराष्ट्रातील अग्रगण्य विद्यार्थी केंद्रित संस्था म्हणजेच इन्फिनिटी अकॅडमी आता तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ध्येय वर्दी P S I scholarship test. या टेस्टच्या माध्यमातून गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करणारा वर्षातूनच एकदाच होणारा हा विशेष उपक्रम. उपक्रमाची वैशिष्ट्ये: निवडक विद्यार्थ्यांना सत्तर टक्क्यांपर्यंत सवलत, दरवर्षी दोनशे विद्यार्थ्यांना त्याचा लाभ असेल. चाचणी परीक्षेद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. चाचणी परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपात होईल, त्यामुळे घर बसल्या महाराष्ट्रातून कुठूनही ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. परीक्षेचा दिनांक आहे रविवार वीस मे दोन हजार चोवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच एनरोल करून घ्यायचं आहे स्कॉलरशिप टेस्टसाठी, कारण ही संधी पुन्हा नाही. त्यासाठी नंबर्स आहेत ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तसेच पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन. सोबतच दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा आणि एनरोल करायला विसरू नका. त्यासोबत प्रत्यक्ष व्हिजिट करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे इथे सुद्धा भेट देऊ शकता. Wish you all the best. I will study and I will win. Thank you. मनात जिद्द आणि मनगटात जर ताकद असेल तर कितीही अडचणी असेल, कशीही पार्श्वभूमी असेल, तर यश हे नक्की मिळतं. मित्र हो, पी एस I पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत पी एस I पॉडकास्टमध्ये एक असं व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत गप्पा मारणार आहे, ज्यांचं नाव आहे संतोष भोसले आणि जे अशा पार्श्वभूमीतून येतात की सर्वसाधारणपणे क्रिमिनल ट्राईब म्हणजे पारधी समाजातून ते येतात आणि पारधी समाजातील एक मुलगा आज पी एस I म्हणून निवडला गेलेला आहे. सर, इन्फिनिटी अकॅडमीच्या सर्व टीमकडून तुमचं मनपूर्वक अभिनंदन की पी एस I सारख्या पदी तुमची निवड झाली आहे, त्यासाठी तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या कारकिर्दीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतीलच.
Thank you sir, thank you, thank you sir, thank you.
आता या पॉडकास्टमध्ये आज आपल्याला त्या संतोषला बोलकं करायचं आहे की जे विद्यार्थी हे पॉडकास्ट बघत असतील, ज्यांची ज्यांना वाटत असेल की माझी घरची परिस्थिती चांगली नाहीये किंवा मी अशा अमुक अमुक खेडेगावातून आहे, माझ्या अमुक अमुक माझी सामाजिक पार्श्वभूमी आहे आणि मी पी एस I होऊ शकतो का, तर नक्की होऊ शकता. कारण ह्या पॉडकास्टमधून त्या तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज मिळणार आहेत.
संतोष, या पी एस I पॉडकास्टमध्ये परत एकदा तुमचं स्वागत.
Thank you sir.
आणि माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आता ही सगळी एक मनामध्ये एक सगळी पार्श्वभूमी असते की आपण अमुक अमुक समाजातून येतो आणि मग आपण पी एस आयची तयारी करणं करायला पाहिजे का, हाच मुळात एक महत्वाचा प्रश्न आहे की स्पर्धा परीक्षेची तयारी करायला पाहिजे का, तर काय तुमचं मत?
Yes yes सर, स्पर्धा परीक्षा हा जे म्हणजे ग्रामीण भागातून किंवा अशा म्हणजे खालच्या लोक समाजातून आले तर त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा किंवा M P S C U P S C चांगला म्हणजे समाजासाठी किंवा जनतेसाठी चांगल्या सेवा करण्याचा मार्ग आहे. तर बऱ्यापैकी जे चांगले लोक आहेत, ज्याचे चांगला उद्देश आहे, चांगलं आयुष्यात काहीतरी करण्याचा, देश सेवा करण्याचा, तर त्यांच्यासाठी चांगला स्पर्धा परीक्षा आणि चांगले अधिकारी होण्याचा चांगला मार्ग आहे सर स्पर्धा परीक्षा.
हो, करण्यात हो बरोबर आहे, चांगले मार्ग आहे आणि एक सोशल चेंज आणण्याची ही एक चावी आहे असं म्हणू शकतो. एक समाज परिवर्तनाची एक मोठी संधी आपल्याला स्पर्धा परीक्षा देते.
Yes sir.
तर तुमच्या मनामध्ये जर तशी इच्छा असेल तर संतोष सारखं एक चांगलं देखणं उदाहरण आपल्या समोर आहे.
Yes
Santosh, आता मला यायचंय ते म्हणजे तुमची म्हणजे स्पर्धा परीक्षेतून आता तुम्ही पी एस I झालेला आहात, P S I मध्ये तुमची निवड झालेली आहे, ठीक आहे.
yes sir.
तर तुम्ही तुमचं प्राथमिक शिक्षण कुठं झालं आणि कशा कुठून कशा परिस्थितीतून तुम्ही आलाय?
सर, माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावातच चरोली गाव ताजनीमाळा येथे झाले.
ओके,
तर ते माझ्या शाळे शाळेचं नाव होतं जिल्हा परिषद शाळा ताजनीमाळा इथं.
जिल्हा परिषद शाळेतून तुमचं प्राथमिक शिक्षण झालं.
Yes sir. तर चौथी पहिली ते चौथी पर्यंत तिथं शिक्षण झालं. त्याच्यानंतर पाचवी ते बारावी पर्यंत माझं शिक्षण शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वडेश्वर येथे झालं.
आश्रम शाळेमध्ये शिकलेला एक विद्यार्थी आहे, बरोबर आहे.
Yes sir.
आणि तो आता स्पर्धा परीक्षेतून यशाला गवसणी घालून पी एस I झालाय. तर आश्रम शाळेमधल्या विद्यार्थ्यांच्या काय समस्या असतात?
हो सर. सर, आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांचे म्हणजे बेसिक जर बघितलं तर थोडं म्हणजे जसं की स्पर्धा परीक्षा असो किंवा जनरल मी सर करिअर विषयीच बोलतो त्यांच्या, जर बारावी जरी जरी झाली त्यांची तर त्यांना असा विषय की त्यांना पुढं काय शिक्षण घ्यावं, कारण बारावी नंतर बऱ्यापैकी पोरांचं गळतीचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे ग्रॅज्युएशनकडे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनकडे जाण्याचं त्यांचं म्हणजे
हम्म बोलतो हो. हम्म हा, झाली बारावी निघाला हम्म
निघाला असा विषय की त्यांना असं बारावी नंतर आपण पोलीस भरती करावं किंवा आर्मी भरती करावं किंवा ग्रॅज्युएशन नंतर स्पर्धा परीक्षा करावं, हे त्यांना माहितीच नाही सर.
हम्म
मला असं वाटतं त्याच्यासाठी मला असं वाटतं की त्यांना जसं की मी ज्या वेळेस तिथे शाळेमध्ये असताना म्हणजे आठवी नववीला असताना महाराष्ट्र म्हणजे घोडेगाव प्रकल्प जो आमचा आहे तर त्यांनी असं म्हणजे ज्यावेळेस पोलीस भरती निघाली तर त्यांनी असा विषय केला की त्या भागातली जे ग्रामीण भागातली मुलं आहेत ज्या किंवा आश्रमशाळेतली शिकलेली मुलं आहेत तर त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षेचं पोलीस भरतीचं आयोजन केलं.
हा. हो. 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 विशेष मार्गदर्शन. अरे वा.
त्यावेळेस त्यांनी जो सेमिनार आयोजित केला त्याच्यामध्ये चार पोलीस महाराष्ट्र म्हणजे निवडले गेले विविध विविध भागात.
त्याच वेळेस ती भरती झाली पोर.
ओके सर, असं झालं.
अरे वा, म्हणजे असे जे जे आता जे विद्यार्थी या आश्रमशाळेमध्ये शिकत आहेत आणि हा पॉडकास्ट त्यांच्यापर्यंत जर पोहोचला तर त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की बारावी म्हणजे हे टार्गेट नाहीये, तर त्याच्याही पुढे आपल्याला ग्रॅज्युएशन करून स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून अधिकारी होता येतं, हे संतोषनं सिद्ध केलेलं आहे.
हो सर.
ठीक आहे संतोष, आता मग त्या म्हणजे एकंदरीत शैक्षणिक पार्श्वभूमी जर बघितली तर जिल्हा परिषदेची शाळा, परत मग आश्रमशाळा, मग आता कॉलेज कुठे केलं तुम्ही?
हो सर. हं. सर, माझं college Sharadchandra Pawar arts and commerce college, Dudulgaon, माझे माझ्या गावापासून चार पाच किलोमीटर किंवा सहा किलोमीटर पर्यंत अंतर आहे सर तिथं.
बरं, तिथं तुम्ही ग्रॅज्युएशन केलं.
हो सर.
मग तिथं तुम्ही ग्रॅज्युएशनला कोणता विषय निवडला?
सर, ग्रॅज्युएशनला माझं बी ए इकॉनॉमिक्स होतं सर.
बी ला तुम्ही घेतलं, जाणीवपूर्वक बी ए घेतलं का स्पर्धा परीक्षा करायची होती म्हणून?
येस सर. हो सर, त्यावेळेस स्पर्धा परीक्षेविषयी इतकं नॉलेज नव्हतं, पण असा विषय झाला की घ्यावंच म्हणजे इकॉनॉमिक्स चांगला विषय, आवडीचा विषय होता. कारण मला अकरावी बारावीला आर्ट्स साईडने झाल्यामुळं तिथं तो इकॉनॉमिक्स विषय होता आणि मला थोडा अनुभव होता की मी ह्याच्यामध्ये चांगलं परफॉर्म परफॉर्मन्स करू शकतो, त्या हिशोबानेच तो तिथं घेतला सर.
बरं, हां, तो बरं
असं
बरं बरं बरं. मग ड्युरिंग ग्रॅज्युएशन तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केलीत का ग्रॅज्युएशन
नाही सर, मी दोन हजार पंधरा नंतर ग्रॅज्युएशन म्हणजे स्पर्धा परीक्षेचा निर्णय घेतला. त्याच्या अगोदर म्हणजे असं म्हणजे एवढं की मी जॉब करता कर हो, कारण जॉब करता करताच पोलीस भरती मारायचो.
म्हणजे आफ्टर ग्रॅज्युएशनच? हम्म
तर माझंच म्हणजे जॉब करता असताना माझं म्हणजे अभ्यास होत नव्हता, म्हणून मी दोन हजार सतरा पासून पूर्ण अभ्यासाचा निर्णय घेतला सर.
हम्म
असा विषय झाला.
दोन वर्ष जॉब केला तुम्ही?
हो, दोन वर्ष. नाही सर, फर्स्ट इयर पासूनच जॉब केलाय सर मी.
कुठं जॉब, कुठं कुठे जॉब केली?
सर मी म्हणजे कंपनीमध्ये पेंट्री बॉयचं काम केलंय, हाऊस हाऊसकीपिंगचं काम केलंय दोन हजार सतरा पर्यंत.
अरे वा, अरे बापरे,
दोन हजार सतरा नंतर आम्ही भाजीचा व्यवसाय चालू केला.
भाजीचा व्यवसाय.
हो
बरं, आता घरी कोण कोण असतं?
सर, घरी आई आहे, मी आणि बहीण आहे आणि दोन भाचे आहेत सर. येस
अच्छा, आणि तुमच्या ते फॅमिलीमध्ये आणि घरचा उदरनिर्वाह कसा चालतो?
सर, घरचा उदरनिर्वाह की आम्ही रोज सकाळी भाजीचा व्यवसाय टाकतो, म्हणजे दुकान टाकतो. दुकान हे आमच्या घरापाशीच आहे. तर तिथून सकाळचं पाच वाजता उठून मोशी मार्केटमध्ये जाऊन भाजी आणणं, तिथून दुकान लावणं, त्याच्यानंतर दुकान लावून लावस्तोवर सगळं मॅनेजमेंट करस्तोवर माझे दहा अकरा वाजतात. त्याच्यानंतर मी बारा वाजता <clears throat> जेवण वगैरे करून बारा वाजता मी लायब्ररी जातो आणि बारा वाजता गेल्यानंतर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत भोसरी स्पर्धा परीक्षेमध्ये भोसरी स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये अभ्यास करायचो. हो सर.
तिथं तिथं तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी केली.
हो सर.
अरे वा, मग ते म्हणजे कुणाचं आहे ते बोरसे?
सर, भोसरी स्पर्धा परीक्षा केंद्र हे जे चालू केले ते महान पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं म्हणजे हो सर.
महानगरपालिकेचं आहे. म्हणजे अधिकारी व्हायचं असेल तर व्ही I P AC अभ्यासिकेतच बसलं पाहिजे अशी काही अट नसावी, आहे का नाही?
हो सर. नाही हो सर.
हे कळतंय कारण त्या म्हणजे महानगरपालिकेच्या अभ्यासिकेत बसून किंवा त्या स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये राहून तुम्ही तिथं अभ्यास केला, करेक्ट आहे.
हो. होय सर. हो
मग ते अभ्यास करत असताना कधी वाटलं का की आपण कुठं भरकटतोय का किंवा आपण कमी पडतोय का? कारण मला वाटतं तुम्ही पंधराला सतरा पासून तुम्ही पहिल्यांदा अटेम्प्ट दिला तुमचा.
हो सर.
पहिली प्रिलिम क्रॅक झाली का?
सर पहिली प्री प्रिलिम दोन हजार सतराला दिल्यानंतर मी P S I, S T I आणि X S P S I तीन तीन पहिल्याच प्री म्हणजे पहिल्याच अटेम्प्टला प्री पास झालो, क्वालिफाय झालो.
क्वालिफाय झाली. अरे वा.
तर तिन्ही मेन्स दिल्या, पण असा विषय झाला की माझं जे चांगलं मार्गदर्शन नसल्यामुळे किंवा मी वैयक्तिक अभ्यास करत असल्यामुळे आणि क्लास पण नसल्यामुळे तर मी असं झालं की बेसिक जो अभ्यास केला होता त्याच्यावेळेस पास झालो.
हम्म. हम्म. हम्म.
पण इंग्लिश आणि मराठी विषय थोडीच असं झालं की मला कोणी सांगितलंच नाही की ह्याची सुरुवात करावं लागेल.
काय वाचलं पाहिजे? हां.
तर असं झालं की प्री पास झाल्यानंतर मी इंग्लिश मराठीचा अभ्यास चालू केला आणि आश्रमशाळेत शिकले आणि जिल्हा परिषदेचा विद्यार्थी असल्यामुळे थोडं इंग्लिश मराठी माझं कच्चं राहिलं होतं.
अभ्यास हां. इंग्लिश बरोबर.
त्याच्यामुळे तो असं झालं की तिथं काहीच माझं म्हणजे मार्कच नाही आले मला, त्याच्यामुळे मी नापास झालो सर.
तिथं परत आणि मग परत मग परत परीक्षा कधी दिली तुम्ही पुढची प्रिलिम्स?
Yes sir. मग त्याच्यानंतर सतरा अठरा असं एकोणीस वीस म्हणजे जे सतरा नंतर जेवढ्या परीक्षा होत्या प्रत्येकाचा फॉर्म भरत गेलो सर.
हं.
मग ते कधी पास कधी पास नाही असं झालं.
अच्छा, मग कधी पास, कधी नापास, कधी पास असं पद्धतीने झालं आणि शेवटी एकवीसला तुम्हाला ते यश मिळालं.
हो मिळालं.
आता जर आपण बघितलं तर सतरा पासून वीस पर्यंत ज्या परीक्षा तुम्ही दिल्यात त्यात काय चुकत होतं नेमकं?
येस सर. सर सतरा पासून आतापर्यंत जे दिले की प्रिव्हियस इयर क्वेश्चन न बघणं, न्यूज पेपर न वाचणं आणि टेस्ट सिरीज न्यू मग असं होतं की टेस्ट सिरीज सोडवल्यानंतर माझा स्कोर कमी येत होता.
हं. हं.
तर मी त्या गोष्टी म्हणजे लक्ष न दिल्यामुळे असं झालं की मी कधी प्रीलाच मार्क नसायचे, कधी मेन्सलाच मार्क नसायचे, असं विषय होता त्यामध्ये.
हं. बर बर बर. मग आता तुम्ही पोलीस भरती पण करत होता आणि मग पी एस I होण्याचं पण तुमच्या डोक्यात आलं.
येस सर. हो सर.
मग पोलीस भरती करत असतानाच हे सुचलं का की बुवा आपण पी एस I झालं पाहिजे?
मी ज्यावेळेस पोलीस भरती करत त्यावेळेस मी अभ्यासिकेत जाऊन अभ्यास करत नव्हतो.
हं.
जसं टाइम मिळेल तसंच घरी अभ्यास करायचो.
बरं.
पण ज्यावेळेस मी जॉब सोडण्याचा निर्णय घेतला की आणि पूर्ण स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला, ज्यावेळेस सर असं झालं की घरची परिस्थिती पण चांगली नव्हती आणि असं वाटलं की घरात पण म्हणजे वातावरण असं आहे की पोलीस प्रशासनाविषयी पहिल्यापासून आवड होती आणि घरात म्हणजे असं आहे की भाऊ पोलीस होता, तर त्यांनी मार्गदर्शन केलं की पोलीस भरती पोलीस भरती तर करत, पण पी एस I हा चांगला म्हणजे चांगला एक पर्याय तुझ्या समोर आहे, म्हणजे चांगला अधिकारी होऊ शकतो, चांगलं काम करू शकतो, चांगली म्हणजे म्हणजे जनतेमध्ये चांगलं म्हणजे अधिकार पण मिळू शकतो, असा विषय होता.
हं. तो का घेतला निर्णय असा म्हणजे? हं. हो, पोलीस. हं. पर्याय. हो, अधिकार पद मिळू शकतो. हं. अरे वा. मग त्या भावाने तुम्हाला मोटिवेट केलं पी एस I होण्यासाठी.
Yes sir. हो सर.
बरं बरं. आणि ते आता पुणे पोलीसमध्ये आहे.
पुणे शहर पोलीस.
अरे वा. आणि मग पी एस I होण्याचं आता तुम्ही सुरुवात केली.
हो सर.
आता पी एस I मग या पदाबद्दल कशी माहिती मिळवली किंवा काय तयारी करावी लागते, कोणत्या परीक्षा असतात, हे कुठून कळालं?
सर मी जसं की लायब्ररीला गेल्यानंतर जे माझे शेजारी होते ते बऱ्यापैकी स्पर्धा परीक्षा करणार होते आणि त्याच्यामध्ये मी पोलीस भरती करणार तिथे जाऊन बसलो.
हां. अच्छा. <laughs>
तर जे जे जसं माझे शेजारी पाजारी जे अभ्यास करायचे त्यांना जनरल विचारल्यानंतर मला त्या पदाविषयी माहिती झाली. तर म्हणजे तुम्ही एम पी एस सी मार्फत ही पोस्ट मिळू शकते, डी वाय एस पी होऊ शकता, डी सी होऊ शकता, पी एस I होऊ शकता.
बरं.
आणि माझं पोलीस होणं हा माझं स्वप्न होतं. तर तिथं गेल्यानंतर मला असं झालं की पोलीस होण्यापेक्षा मी पी एस एच का होण्या हवं, हा डिसिजन घेतला.
हं. हां.
मग तिथं मी मग तिथं ते चॅलेंज घेतलं की आता थोडा वेळ लागू द्या पण कमरेला बंदूक पाहिजे ना, असा विषय डिसिजन घेतलं मी.
ते चॅलेंज तुम्ही घेतलं स्वतःला. <laughs> अरे वा, क्या बात है. कमरेला बंदूक लागली पण आहे आता त्यामुळे.
हो लागली.
ते स्वप्न साकार पण झालं.
साकार झाले.
मुळात स्वप्न बघणं हेच गरजेचं आहे. आता मला परत म्हणजे आपल्या सामाजिक पार्श्वभूमीवर आता क्रिमिनल ट्राईब किंवा पारधी समाज किंवा आता आश्रमशाळा इथली मुलं मुळात स्वप्नच बघत नाहीत.
हं. हो.
त्यांना जर विचारलं तुम्हाला काय व्हायचंय, ते म्हणतात कुठेतरी कंपनीत जॉबला जायचंय, कुठेतरी दुकानात जॉबला जायचंय.
हो सर. हो.
त्यांनी मोठी स्वप्न कशी बघितली पाहिजे?
सर, मोठी स्वप्न म्हणजे मोठी स्वप्न बघण्यासाठी सर पहिल्यांदा मला असं वाटतं की तुम्ही शिक्षण चांगलं घेतलं तर तुम्हाला आपोआप ती स्वप्न, असं वाटतं की मी आज इंजिनियर झालो, तुम्ही का नाही चांगले I T engineer, I T company job करा.
हम्म. हम्म.
मी आज म्हणजे समजा माझं लॉ केला असेल तर मी का नाही जज व्हावं, असंच म्हणजे जसं शिक्षण होईल तसं त्याचे तसं तसे माणसाचे विचार ब्रॉड होत जाते असं वाटतं सर मला.
बरोबर आहे.
आणि चांगल्या लोकांमध्ये राहण्यानंतर आपल्या विचारामध्ये आपले म्हणजे विचार वैचारिक भावना बदलत जाते. जसं की मी लायब्ररीमध्ये जाऊन बसलो, जिथं माझ्या मागे पुढे बघणार की की पोरं D D C I S I म्हणजे युपीएससीचे अभ्यास करतात, ते ते बघून मला असं वाटलं की माझे स्वप्न वाढले की मी पण आज कॉन्स्टेबल तर होच, पण मी का नाही मी पी एस I का मी डी एस डी एस पी व्हा का का मी मोठं स्वप्न बघू, असा विषय झाला सर.
हम्म. बरोबर. का मोठ्या स्वप्नाकडे जायचं? बरोबर, बरोबर आहे. खरं आहे का सर? बाबासाहेबांनी सांगितलंच होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि त्यातून मग आप तुमच्यासारखे वाघ आहेत ते तयार होणार आहेत.
वाघ दूध. हो सर.
बरोबर आहे. आणि हे समाज परिवर्तनाची एक महत्वाची चावी शिक्षण ठरतंय.
हां.
आणि आता परत त्याच मुद्द्याकडे यायचंय की आता समाजाला या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी, या सोशलच्या मेन स्ट्रीममध्ये आणण्यासाठी तुम्ही आता काय प्रयत्न करणार?
सर असं मी आता मी जर माझ्या वैयक्तिक ह्याच्यामध्ये किंवा मी जास्ती समाज म्हणजे मी जो माझा वैयक्तिक घरा शेजारचा किंवा माझ्या रिलेटिव्हचा समाज बघितलाय, बऱ्यापैकी पोरं आता जे आहेत की दहावी बारावी केल्यानंतर पुढे शिक्षण घेत नाही.
हां. हम्म. हम्म.
तर त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की बारावी ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुम्ही कंपनी करता किंवा कंपनीमध्ये जॉब बघता, आणि एवढं मी जे बघितलं की आतापर्यंत जे आमच्या समाजातून जे माझ्या रिलेटिव्ह रिलेटिव्हमध्ये आहेत, ते एकही अधिकारी लेवल नाहीये किंवा एकही जरी कंपनीत काम करत असलं तरी कुणी म्हणजे सेल्समॅन किंवा हाताखालीच काम करणार, म्हणजे बारावी नंतरच.
हम्म. दुय्यम दर्जाचे काम, सेल्समॅन, कुठं काय वॉचमॅन. हम्म.
तर एवढंच म्हणणं आहे की चांगलं शिक्षण घेतल्यानंतर थोडंसं संघर्ष करावा लागतो, संघर्षाशिवाय काहीच मिळणार नाही.
हम्म.
आणि तुम्ही संघर्ष करा, चांगलं मार्गदर्शन घ्या, जर काही असलं तर अडचणी तर एक चांगल्या स्पर्धा परीक्षा चांगलं क्षेत्र आहे तिथं पण तुम्ही करू शकता, किंवा दुसरं काही क्षेत्र निवडलं तिथं पण खूप ऑपॉर्च्युनिटी आहेत की तुम्ही तू स्वतःला साध्य करू शकता आणि वैयक्तिक समाजासाठी आणि परिवारासाठी एक चांगलं स्टेज उभं करू शकता आणि समाज पण पुढे जाऊ शकतो. एक जो माणूस एक एखादा आपल्या समाजामध्ये एखादा विद्यार्थी घडल्यानंतर तो आदर्श घेऊन आपण पण स्वतःला घडवलं पण असं वाटतं मला.
क्या बात है, क्या बात है. मग आता ही जी ओळख आहे क्रिमिनल ट्राईब, ती आता पुसायची वेळ आलेली आहे आणि ती पुसून आता त्याला एक पोलीस दलाकडं किंवा एका सोशल जस्टिसकडं किंवा त्या सिक्युरिटीकडं त्या म्हणून त्या समाजाकडे बघितलं पाहिजे, असं उदाहरण तुम्ही तुमच्या माध्यमातून उभा करू शकता. आणि या ठिकाणी आम्हाला सांगायला आवडेल की आम्ही आता संयुक्तपणे असं आमच्या डायरेक्टर गिरीश सरांशी आम्ही चर्चा केली, त्यावेळी सरांनी पण आम्हाला एक सूचना केली आहे की आता इथून पुढं जे विद्यार्थी सरांशी संपर्क करतील, खास करून जे आपल्या सामाजिक पार्श्वभूमीतून आलेले असतील, त्यांना अशा दहा विद्यार्थ्यांना आम्ही मोफत स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी सहाय्य करणार आहोत.
हो.
आणि त्या पद्धतीने हा उपक्रम आम्ही या पॉडकास्टमध्ये आम्ही ती घोषणा करतोय. जे विद्यार्थी हे पॉडकास्ट बघत असतील त्यांनी जरूर संपर्क करावा.
आता परत येऊयात आपल्या या स्पर्धा परीक्षेच्या तयारीकडे.
येस
आता संतोष, मग आता मिळाले, आता हे शेवटी मिळाले यश आपल्याला, बरोबर आहे का?
येस सर, मिळालं सर.
मग आता यश मिळाल्यानंतरच्या भावना काय आहेत? म्हणजे संघर्ष करत असणारा संतोष आणि विजेता झालेला संतोष, या दोघांमध्ये काय कसं बघता तुम्ही?
सर हो हो सर, जे संघर्ष केल्यानंतर जो माझा सिलेक्शनचा दिवस होता तो म्हणजे माझ्यापेक्षा माझ्या आईला किंवा माझ्या घरच्यांना सर्वात जास्त आनंदीचा सण होता सर तो.
हा, आईला, बरोबर,
कारण असं परिस्थिती होती की एक वेळचं जेवण करणं आणि काम केल्याशिवाय जेवणच न मिळणं अशी परिस्थिती होती. त्याच्यामुळे माझ्यावर जास्त जिम्मेदारी होती की पूर्ण घराचीच माझ्या जिम्मेदारी होती की मी काहीतरी करावं. कारण आज दोन भाचे त्यांच्या शिक्षणाचा पण विषय होता की तो आम्ही करावं. म्हणून मला असं होतं की मला मनापासून इच्छा होती की मी आज काहीतरी करावं आणि माझ्या मागची जी पिढी आहे ते चांगले चांगले शिक्षण घ्यावा किंवा मी त्यांना चांगलं शिक्षण द्यावा, ह्या भावनेने मी जास्तीत जास्त अभ्यास केला आणि यश संपादन करणं हाच माझा उद्देश होता. बाकी मी कधीच आयुष्यात कुठला डिसिजन घेतला नाही की फक्त स्पर्धा परीक्षेतून चांगली पोस्ट काढणं. आज पी एस I पदी सिलेक्शन झालं, उद्या मी डी सी आणि डी वाय एस पी साठी पण चांगला प्रयत्न करून हे हे यश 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 संपादन करेल असं वाटतं.
क्या बात आहे, बरोबर. म्हणजे इथे तुम्ही थांबणारा संतोष नाही आता, पुढे डीवायएसपी म्हणून होताना आम्हाला तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल.
नाही नाही सर. येस सर.
आणि खूप चांगले आहे, म्हणजे लक्षात ठेवा की अभ्यास करत असताना अभ्यासिकेत बसल्यानंतर बरेच विद्यार्थी भरकटतात.
हो सर.
म्हणजे आता मोबाईलचं युग आहे, मोबाईलमध्ये रील्स बघण्यात तासन तास जातो, इकडचे तिकडचे व्हिडिओ बघण्यात टाइमपास होतो.
येस सर.
त्यावेळेस ती जाणीव कुठेतरी असणं की माझी मी जर यश मिळवलं तर माझ्या घरची परिस्थिती बदलणार आहे, ती जाणीव सतत मनामध्ये असेल तर मग त्यापेक्षा कुठलंही मोठं मोटिवेशन नाहीये असं मला वाटतंय.
कुठलं
काय खरं आहे? बरोबर आहे संतोष?
बरोबर सर. ज्यावेळेस माझं मी मला पण मोबाईल वापरायची किंवा यूज करण्याची खूप आवड होती.
बरं.
ज्या दिवशी सिलेक्शन झालं त्याच्या त्याच्यानंतर पाच सहा दिवस रील बघण्यातच जास्त वेळ घालवला आणि जे ज्या गोष्टी आवडीच्या होत्या किंवा जे ज्या गोष्टी माझ्या राहिल्या होत्या किंवा पिक्चर बघणं किंवा वेब सिरीज बघणं ते मी आठ दहा दिवस सिलेक्शन झाल्यापासून आजपर्यंत तेच करत आले की थोडंसं रिलॅक्स व्हा.
<laughs>
तर हा डिसिजन म्हणजे तुम्ही वेळ प्रत्येक एक तर तुम्ही सक्सेस झाल्यानंतर तुमच्या पूर्ण तुमचं आयुष्य तुम्ही जगू शकता, पण जो वेळ आहे तुम्हाला म्हणजे स्वतः घडवा, त्याच्यानंतर तुमचं जग पूर्ण म्हणजे तुम्ही स्वतःला पण म्हणजे अनुभव म्हणजे मिळेल तर सगळं सगळं मिळू शकतं, तुम्हाला वेळच वेळ आहे.
बरोबर बरोबर आहे. एकदा मिळाल्यानंतर ते सगळं तुम्हाला मिळणार. त्या वेळेचं महत्व फक्त ओळखता आलं पाहिजे, कोणत्या वेळेला काय करायचं याचा निर्णय विद्यार्थ्यांना घेता आला पाहिजे, हे इथं स्पष्ट होतंय.
हो सर. कोणत्या वेळेला क्वेश्चन?
आता ज्यावेळेस तुम्ही प्रीची तयारी केली, प्रीमध्ये अपयश आलं, परत तुम्ही पी वाय क्यू वगैरे सगळं केलं, मेन्सला पण तुम्ही सांगितलं की इंग्लिश आणि मराठीला परत तुम्ही ओव्हरकम केलं, त्याच्यावरती विशेष तयारी घेतली.
हो सर. हो सर.
आता फिजिकलची तयारी कशी केली?
सर फिजिकलची तयारी म्हणजे आमचा पाच सहा जणांचा ग्रुप होता. त्याच्या तर सहा मी सहा जण पी एस I म्हणून ग्राउंडला होतो.
कारण पोलीस भरती पण करत होता तुम्ही. हम्म.
त्याच्यापैकी एका सरांचं सिलेक्शन झालं होतं दुसरीकडे सरळ सेवेतून.
हम्म, हम्म. बरं.
ते सर गेल्यानंतर जॉईनिंग केल्यानंतर आम्ही पाच जण राहिलो. तर पाच जणांमध्ये आम्ही मुळशी इथं ग्राउंड होतं, तिथं मुळशीमध्ये ग्राउंड केलं.
हम्म.
त्याच्यापैकी आम्ही पाच जणांपैकी आम्ही चौघा जणांचं सिलेक्शन झालं सर.
अरे वा.
तर ग्रुप चांगला असल्यामुळे आम्हाला इंटरव्ह्यूला किंवा फिजिकलला काहीच प्रॉब्लेम झाला. आणि विशेष म्हणजे मला सर असं होतं की मला डाएटला पैसे नसत, म्हणजे ग्राउंड केल्यानंतर मला डाएटचा प्रश्न होता, शूजचा प्रश्न होता.
हम्म.
पूर्ण सर मला इतके चांगले मित्र मिळाले की त्यांनी मला शूज घेऊन दिला, वैयक्तिक स्वतः स्वतःच्या पैशाने शूज घेऊन दिला. डाएटला पैसे नसल्यामुळे स्वतः सर प्रत्येक जण कोणी डाएटला पैसे द्यायचं, कोणी स्वतः डाएट त्यांचं म्हणजे जेवढे ते स्वतःचे डाएट घेऊन यायचे ते त्यांच्याबरोबर माझं पण डाएट घेऊन यायचे. असं म्हणजे प्रत्येकाने सहकार्य केल्यामुळे मी आज सक्सेस झालोय असं मला वाटतंय.
अच्छा. क्या बात आहे. मित्र किती गरजेचे असतात स्पर्धा परीक्षा करताना हे इथं कळतंय.
हो सर.
मग आता फिजिकल चांगल्या पद्धतीने क्वालिफाय केलं तुम्ही, बरोबर?
हो सर.
मग आता मुलाखतीबद्दल काय मनात शंका होत्या?
सर मुलाखती म्हणजे सर मुलाखत म्हणजे आम्ही जो आमचा ग्रुप होता, जो म्हणजे आम्ही फिजिकल पण केलं आणि मुलाखतीची तयारी पण आम्ही संगत केली.
बापरे. हां. सोबतच गेली.
तर ज्यावेळेस आम्ही रोजचं चार ते सहा हा आमचा ग्रुप डिस्कशनचा विषय असायचा की दिवसभर आम्ही वैयक्तिक करायचो, नंतर चार ते सहा आम्ही डिस्कशन करायचो की प्रश्न आयोगाला काय अपेक्षित आहे आणि आपण कुठले अपेक्षित, समजा त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर आयोगाला काय अपेक्षित आहे की हे उत्तर अपेक्षित आहे.
हां. हम्म. हम्म. बरोबर.
तर आम्ही त्या विषयाची अशी तयारी केली की हे प्रश्न विचारल्यानंतर आम्ही शंभर दोनशे प्रश्न असे तयार केले की आयोग हे विचारू शकतं.
हम्म.
जसे की प्रिव्हियस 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 इयरचे जे प्रश्न विचारले त्या स्क्रिप्ट घेऊन आम्ही त्याच्यावर स्वतःचे विचार मांडले आणि प्रत्येकाला प्रश्न विचारून की तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी तुम्ही वैयक्तिक मत मांडा.
बापरे. त्या स्क्रिप्ट घेतल्या तुम्ही. हम्म.
त्याच्यामुळे आम्ही अशी तयारी चांगली जोरदार केली. त्याच्यानंतर आम्ही मॉक देण्याचा ठरवला. त्याच्यानंतर इन्फिनिटी अकॅडमीमध्ये पण मॉक दिला सर आडसुळ सरांचा.
<chuckles> आडसू सरांच्या पॅनल्स.
तर तिथं खूप म्हणजे असं झालं की इथं मॉक दिल्यानंतर आम्ही कुठंच मॉक दिलं नाही.
अरे वा. <chuckles>
तर मुळात म्हणजे सर इथं आल्यानंतर जी आमच्यामध्ये मनामध्ये भीती होती ती पूर्ण भीती निघून गेली आणि एक चांगलं म्हणजे चांगलं मार्गदर्शन इथं मिळालं सर.
हां. Thank you.
आम्ही ज्यावेळेस तिथं मॉकला द्यायला गेलो सर, मी बऱ्यापैकी मुलांचं बघितलं की मुलांचे हातपाय कापतोय, पाणी पिताना हातपाय कापते.
हां.
पण आम्ही इथं मॉक दिल्यानंतर जिथं आम्ही तिथं प्रवेश केला, आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आम्हाला तिथं नेलं तर तिथं भीती ही नावाची गोष्टच नाही राहिली.
थरथरले. हां. हां.
तर आम्ही पॅनल समोर जरी गेलो तर काय भीती नावाची रिलॅक्स म्हणजे असं गेलो की काहीच नाही, एक जनरलच मॉक चालू आहे असं म्हणजे डिस्कशन सारखं झालं, इतकं म्हणजे कॉन्फिडन्स वाढला सर आमचा.
बरोबर. रिलॅक्स. <chuckles> अरे वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. याचा नक्कीच फायदा बऱ्याच विद्यार्थ्यांना पण झालेला आहे आणि त्यात विशेष फायदा तो
ते सर आमच्या पाच जणांपैकी इथंच मॉक दिलेले चौघ जणांचं सिलेक्शन झालं आणि त्याच्यामध्ये आमचे धीरज बागल सर ते काठावर असताना त्यांना सर्वात जास्ती सव्वीस मार्क देऊन एक म्हणजे काठावरचा विद्यार्थी मध्ये गेला असं मॉक मुळे सिलेक्शन झालं.
हं. मॉकमुळं त्यांचं सिलेक्शन.
आणि आडसूळ सरांनी त्यांना असे जे जे सल्ले दिले किंवा आम्हाला सल्ले दिले तर ते बागल सरांना सल्ले दिले की तुम्ही ड्रेस चेंज करा, कोट घाला तर तुम्हाला चांगले मार्क मिळेल.
हो, हो. हो. हो.
तर ते त्यांचा सल्ला आम्ही ऐकला. आम्ही पूर्ण आमच्या जे जे सल्ल्यानुसार जे बदलाव सांगितले, जे त्या सूचनाचं पालन केलं तर त्यांना जे आमच्या चौघांपैकी सगळ्यांना चांगले मार्क दिले.
जे काही सूचना होत्या त्या सूचना पालन केलं.
आणि जो काठावरचा विद्यार्थी होता तो सव्वीस मार्क देऊन आज पी एस I पदी सिलेक्शन झाले, असा विषय झाला.
P S I झालाय. <chuckles> क्या बात, क्या बात है, क्या बात है. आता पुढचा काय संकल्प आहे? आता पी एस I मिळाले आता, आता इथून पुढं P S I किंवा पोलीस दलात काम करत असताना काय करणार नेमकं आता?
हो सर. सर, पोलीस दलात काम करत असताना एक चांगलं पण काम करावं आणि समाजासाठी पण जे राहिलेत तर त्यांना थोडंसं मार्गदर्शन करणं, म्हणजे शिक्षणाचं महत्व सर्वात महत्वाचं म्हणजे की शिक्षण केल्यानंतर तुम्ही काय होऊ शकता.
हां. हां. हं. पटवून देणं. हं.
एक झिरो माणूस हिरो पण होऊ शकतो. हे मला म्हणायचं की चांगलं शिक्षण घ्या, कुठलं पण क्षेत्र निवडा, पण तुम्ही परफॉर्मन्स चांगलाच करा, एवढंच म्हणू शकतो मी सर.
<laughs> हं. अरे वाह! क्या बात है! म्हणजे अ, आता विद्यार्थ्यांना जाता जाता या पॉडकास्टमध्ये संतोषला असं सांगायचंय की शिक्षण हे फार महत्वाचं आहे. सामाजिक पार्श्वभूमी कोणतीही असू दे, अगदी पारधी समाजातून येऊन सुद्धा, आश्रमशाळेमध्ये शिकून सुद्धा आपण शिक्षण सोडलं नाही, ती जिद्द, ती चिकाटी सोडली नाही आणि एक मोठी स्वप्न बघितली.
Yes sir,
पोलीस भरती करत असताना P S I होण्याचं स्वप्न बघितलं आणि ते मिळवलं सुद्धा. यासाठी परत एकदा खूप खूप अभिनंदन.
thank you sir.
आणि संतोष, तुमच्यासारखेच अनेक संतोष यातून पुढे यावेत, त्यां- त्यांनाही P S I होण्याची संधी मिळावी आणि ते P S I व्हावे या शुभेच्छा तुमच्यासह त्यांनाही देऊ. आणि परत एकदा इथं आल्याबद्दल तुमचं मनस्वी धन्यवाद.
Thank you sir, thank you.